लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता काव्याने पार्थच्या क्लायंटसाठी कांदा भजी, बटाटा भजी, आलं घातलेला चहा केलेला असत. ते खाऊन पार्थ म्हणतो, काव्या, चवीच्या बाबतीत आज चक्क आईवर मात केलीये तुम्ही. तेवढ्यात मानिनी येते आणि म्हणते, कोणी मात केलीये माझ्यावर? नंतर इकडे नंदिनी जीवा हातातून ते रो हाऊसच डिझाईन फेकून देते रस्त्यावर. जीवा म्हणतो, अगं तुटला ना. नंदिनी म्हणते, जीवा, काड्यांचं घर बनवलं होतं तुम्ही, ते तुटलं तर तुम्हाला एवढा त्रास झाला, मग माझ्या तुटलेल्या घराचं काय? नंतर मानिनी काव्याला रूममध्ये घेऊन जाते आणि म्हणते, काव्या, तू जे काही बाहेर वागली ते शोभतंय का तुला? काव्या पण उत्तर देते, मानिनी काकू, आणि तुम्ही जे वागताय ते एका आईला शोभतंय? मानिनी वैतागून म्हणते, एकदाची जा बाई तू माझ्या पार्थच्या आयुष्यातून. काव्या पण म्हणते, जायला हवीये ना मी तुम्हाला, मी निघाले. काव्या बॅग भरायला सुरुवात करते. इकडे नंदिनी जीवाला म्हणते, मी आता तुमच्यासोबत फार काळ राहू शकणार नाही, आणि तिथून रडत निघून जाते. जीवा मात्र नंदिनीकडे पाहत राहतो आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.